नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? ठीक आहात ना? तर मित्रांनो, प्रत्येक रायडरच्या आयुष्यामध्ये एक गाडी असते, ती आपली ही गाडी आहे काय मित्रांनो. आणि कसं असतं, प्रत्येक वेळेला आपल्याला राईड करत असताना सेफ्टी गिअरचा वापर करायला लागतोय आणि हे केलाच पाहिजे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेला एक हेल्मेटचा आपण एक वायझर आणलेला आहे. तर त्याचं एक क्रॅश टेस्ट आपण करणार आहोत. तर ती टेस्ट आपण आपल्या पहिल्यांदा आपण गाडी काढणार आहोत आणि नंतर ते आपण वगैरे बघणार आहोत. तर हेच बघण्यासाठी आपण इथं आलेलो आहे काय. तर आपलं हेल्मेट आहे मित्रांनो, STEEL BIRD कंपनीचं आहे आणि याचे मॉडेल आहे SV2, याचं व्हर्जन आहे. तर याचा प्रत्येक आपण जेव्हा वापरत असतो हेल्मेट तेव्हा आपण बेस्ट क्वालिटी आपण हेल्मेट वापरत असतो कायम. पण समजा ॲक्सिडेंट झाला तर या वायझरची काय गॅरंटी? तर आपण वायझरची आज टेस्ट करण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर मित्रांनो, पहिला जी वायझरची टेस्ट क्वालिटी बघूया, चला. तर मित्रांनो, आपण गाडी घालून बघितली, पण गाडी घातली सुद्धा आपली फुटून झाली. त्याला आपण आपटून बघूया, चला. एवढा हार्ड मटेरियल आहे असं एवढं आपटून दे.